विदेशी दारूची अवैधरित्या वाहतूक करणारा एक जण जेरबंद. 1 लाखाचे मद्य आणि 4.5 लाखांची कार असा 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. कदीम जालना पोलिसांची कारवाई. जालन्यात विदेशी मद्याची कारमधून वाहतूक करणाऱ्या एकास पोलिसांनी जेरबंद केले. कदीम जालना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 1 लाखांची दारू आणि 4.5 लाखांची कार असा एकूण 5.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रस्त्याने एक कार क्रमांक MH 21 BU 1090 ही भरधाव वेगाने संशयास्पदरित्या जात असल्याची माहिती कदीम जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून कदीम जालना पोलिसांनी पाठलाग करून ही भरधाव वेगाने जाणारी कार पकडली. यावेळी या कारची झाडाझडती घेतली असता कारमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विदेशी मद्याच्या बाटल्या पोलिसांना आढळून आल्या. कारमध्ये आढळून आलेले मद्य 1,08,720 रुपये आणि कारची किंमत 4.5 लाख रुपये असा एकूण 5,58,720 रुपयांचा मुद्देमाल कदीम जालना पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी कार चालक अशोक दारकुंडे, राहणार मोदीखाना, जालना यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील अधिक तपास कदीम जालना पोलीस करत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कदीम जालना पोलीस निरीक्षक शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक मोरे, police head constable Ramprasad Kevat, police head constable Sada Rathod, police constable Ram Raut, police constable Dilip Gaikwad, police constable Vilas Raut, police constable Amjad Khan, police constable Mateen Shaikh, police constable Samadhan Lambe इत्यादींनी कारवाई केली आहे.